आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. आजच्या काळात अनेक लोक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीसाठी SIP, systematic investment plan हा मार्ग निवडतात. एसआयपीमुळे दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवून संपत्ती निर्माण करता येते. पण अनेक गुंतवणूकदार काही साध्या चुका करून परतावा कमी करतात किंवा तोट्यात जातात. या चुका ओळखून टाळल्या तरच दीर्घकाळात चांगला फायदा मिळू शकतो. अनेक गुंतवणूकदार नुकत्याच चांगला परतावा दिलेल्या फंडमध्ये गुंतवणूक करतात, पण केवळ मागील कामगिरी पाहून निर्णय घेणे चुकीचे आहे. बाजार परिस्थिती बदलत राहते, त्यामुळे सतत नफा देणारा फंड निवडणे अवघड असते. फंडाचा परफॉर्मन्स घसरला की अनेक जण घाबरून SIP बंद करतात. पण ही चूक आहे, कारण बाजार खाली असताना जास्त युनिट्स मिळतात, म्हणजेच पुढील वाढीत जास्त नफा मिळण्याची संधी असते. म्युच्युअल फंड एसआयपीसाठी योग्य वेळ असतेच असे नाही. जितक्या लवकर सुरुवात कराल आणि जितका काळ चालू ठेवाल, तितका चक्रवाढीचा फायदा जास्त मिळतो. अतिउत्साहात बचतीपेक्षा जास्त गुंतवणूक करणे धोकादायक ठरू शकते. प्रत्येक फंडात किती टक्के रक्कम गुंतवावी हे ठरवणे महत्त्वाचे आहे. संतुलित पोर्टफोलिओ ठेवल्यास दीर्घकालीन फायदा निश्चित मिळतो. SIP ही दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्याची उत्कृष्ट पद्धत आहे, पण त्यात सातत्य, संयम आणि शिस्त गरजेची आहे. योग्य माहिती घेऊन आणि या छोट्या चुका टाळूनच तुम्ही नफ्याचा मार्ग मोकळा करू शकता.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.